7 नोव्हेंबर 2025 रोजी शहा चंदुलाल सरूपचंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात भारतीय घटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिन, विद्यार्थी दिवस व भारतीय राष्ट्रीय गीताचा वंदे मातरम चा 150 वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या शुभ प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक जी. एच. वेखंडे सर, प्रमुख पाहुणे म्हणून किन्हवली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खैरनार यशवंतराव मेजर, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक एम. व्ही. होळीकर सर, पर्यवेक्षक एस. जी. निळे सर, सांस्कृतिक प्रमुख श्रीम अर्चना देसले मॅडम, ज्येष्ठ शिक्षिका सौ हार्ड मॅडम, ज्येष्ठ शिक्षक लहासे sir, S. N. Bhoir sir, doctor Koli sir, ज्युनियरचे D. के. विशे सर हे सर्व मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. अनेक विद्यार्थ्यांनी मनोगते व्यक्त केली, गीते सादर केली, विद्यार्थी दिनावर निबंध लेखन केले. मान्यवरांच्या शुभहस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे खैरनार यांनी विद्यार्थ्यांना डॉ. बाबासाहेब विद्यार्थी असताना कसे 22 तास अभ्यास करायचे याचे दाखले दिले. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापकांनी बाबासाहेबांचे शैक्षणिक विचार आपण अंगीकारावेत, तसेच भारतीय राष्ट्रीय गीतांचे महत्त्व, अनेक शूरवीर हे गीत गात शहीद झाले, भारताचे गुणगान करणारे या आपल्या राष्ट्रीय गीताचा 150 वर्धापन दिन आपण साजरा करताना आम्हा सर्व भारतवासियांना याचा सार्थ अभिमान आहे असे सांगितले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक मंडळाने V. V. Farde sir, D. J. Farde sir, B. D. Varkute sir यांनी केले. छायाचित्रण खाडे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली. सर्व विद्यार्थी व मान्यवरांच्या उपस्थितीत राष्ट्रीय गीताने जयघोषाने कार्यक्रमाची सांगता झाली. स्टार संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री पी. आर. बांगर सर यांनी केले.